1984 पासून कमवतोय. कानपूर सारखी बिर्याणी मी कुठेच नाही बघितली. मुंबईमध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी, खूप कमी ठिकाणी अशी आहेत जिथे बिर्याणी चांगली मिळते. माझ्या जिभेला इन्ग्रेडियंट्स कळतात बऱ्यापैकी, मी कुठचीही डिश कॉपी करू शकतो. हा, म्हणून मी म्हणतो की ही बिर्याणी माझी 25 वर्षाची तपश्चर्या आहे. आणि बॉस बरोबर भांडणं झालं म्हणजे ते एकदम असह्य झालं मला. मी लगेच राजीनामा टाईप केला. ऍक्च्युली दद्दूचं नाव आहे ते मी ठेवलं नाहीये. तो मतलब इंजीनियरिंग में अपना दिमाग बेचता हूँ और दद्दू बिरयानी पे अपना दिल बेचता हूँ.
नमस्कार, मी प्रकाश मंचेकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो MarathiUdyajak या यूट्यूब सिरीजमध्ये. आजच्या भागात आपण भेटणार आहोत एका अशा बिर्याणी मेकरला ज्याची बिर्याणी मुंबईभर फेमस आहे आणि त्याच्या बिर्याणीची चव अशी काही वेगळी आहे की त्याच्याकडे रिपीटेड कस्टमर असे भरपूर सारे आहेत. जर तुम्ही BiryaniLover असाल तर ह्या उद्योजकाचं नाव तुम्हाला माहितीच पाहिजे, ते म्हणजे दद्दूस बिर्याणी. हो, दद्दूस बिर्याणी. मालाडमध्ये एक दबदबा आहे त्यांचा असं की बिर्याणी बोललो की दद्दूस बिर्याणी ही फेमस आहे. तर चला भेटूया दद्दूस बिर्याणी यांना. सर नमस्कार.
नमस्कार,
MarathiUdyajak या यूट्यूब सिरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो मी.
thank you.
पुढे जाण्यापूर्वी मी सरांची एक छोटीशी ओळख करून देतो. जर तुम्ही BiryaniLover असाल तर दद्दूस बिर्याणी हे नाव तुम्हाला माहितीच पाहिजे, कारण की त्यांची जी चव असते ना ती प्रत्येकाच्या जिभेवरती असते आणि जर ते तुम्हाला माहीत नसेल तर मी आज या भागात ती ओळख करून देतो. सर, मला सांगा तुमचं बालपण आणि शिक्षण कुठे झालं असेल?
माझं बालपण हे ते कानपूरमध्ये झालं आहे आणि मी कानपूरमध्ये राहून तिकडे सगळं आपलं ग्रॅज्युएशन पर्यंत तिकडे केलं आणि मग ग्रॅज्युएशन करायला मी सुलतानपूरला गेलो.
अच्छा,
तिकडे Kamla Nehru Institute of Technology, तिकडून मी BTech in mechanical engineering केलं आणि मग तिथून मी 95चा पासआउट आहे आणि पासआउट होऊन ही मी मुंबईला आलो.
ओके, ओके.
आणि कारण मी आधीच ठरवलेलं होतं की काही करायचं आहे तर ते मुंबईतच करायचं आहे, त्याच्यामुळे मी मुंबईत आलो.
अच्छा, आपण बोलतो की नॉर्मली आपण बोलतो की आपलं शिक्षण झालं की आपण पहिली नोकरी करतो, तर जेव्हा तुम्ही पासआउट झालात इंजिनिअरिंगमधून तर तुम्ही पहिली नोकरी कुठे केली असेल?
पहिली नोकरी माझी मुंबईमध्ये, तसं तर मी बघायला गेलो तर मी 1984 पासून कमवतोय, कारण तेव्हा मी ट्युशन्स घेत होतो लहान मुलांचे आणि 150 रुपये माझा पहिला पहिला हे होतं, दोन मुलं होते, 150 रुपये द्यायचे ते.
Okay okay ओके
आणि मग त्याच्यानंतर मग मी दहावी पास केल्यानंतर दहावीला शिकवायला लागलो पैसे घेऊन.
ओके
मग बारावी केल्यानंतर बारावीला शिकवायला लागलो. इंजिनिअरिंगमध्ये गेलो होतो, मग तेव्हा एवढं काही शिकवलं नाही मी.
ओके
आणि मग इथे आल्यानंतर पहिली नोकरी जी होती माझी, ज्याला नोकरी म्हणतो आपण, ती होती माझी ATV projects इंडियामध्ये.
आणि मग पण तिथे मी फक्त 6 महिनेच काम केलं.
हं,
आणि मग टोयो इंजिनिअरिंगमध्ये मी पहिल्यांदा म्हणजे ॲज अ ट्रेनी जॉईन केलं आणि तिकडे मी 7 वर्ष नोकरी केली.
हं, हं. अच्छा, म्हणजे
7 का 8, 8 वर्ष नोकरी केली.
ओके. अच्छा, तुम्ही 8 वर्ष नोकरी करून नंतर तुम्ही जेव्हा बोलला की तुमचा व्यवसाय बिर्याणीचा व्यवसाय, ह्याची प्रेरणा तुम्हाला कुठे मिळाली आणि हे व्यवसाय सुरू कसं झाला?
ॲक्च्युली मी Foodie तर लहानपणापासूनच आहे, कारण की जर जेवण चांगलं नसेल तर इथून खाली उतरतच नाही माझं.
हं. <laughs>
आणि देवाची कृपा आहे माझ्यावर की म्हणजे माझी आई, बहीण आणि बायको सगळे एकदम सुगरण आहेत.
अच्छा.
हा, खूप चांगले जेवण बनवतात, त्याच्यामुळे आपलं आयुष्य आतापर्यंत खूप चांगलं आहे.
अच्छा.
पण कानपूर आहे ना, लोक म्हणतात की लखनौला आणि हैदराबादला इकडे तिकडे म्हणजे बरेचसे बिर्याणी आहे, मुरादाबाद वगैरे.
ओके.
पण कानपूर सारखी बिर्याणी मी कुठेच नाही बघितली आहे.
अच्छा.
आणि कानपूरमध्ये एवढ्या बिर्याणी आहेत ना, एवढे बिर्याणी आहे का विचारू नको.
हं.
म्हणजे you can compare it with the Hyderabad.
अच्छा.
मी एकतर हे बघितलं, बिर्याणी कानपूरची बघितली आहे आणि दुसरी जे बिर्याणी लवर्स मी बघितले ते हैदराबादला बघितले.
हं, हं. अच्छा.
तर तिकडे जे आहे ना, म्हणजे कानपूरची जेव्हा मी माझं कानपूर सुटलं तेव्हा ती बिर्याणीची क्रेविंग मला व्हायला लागली.
हं. अच्छा.
आणि अनफॉर्च्युनेटली ऑर फॉर्च्युनेटली मुंबईमध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी, खूप कमी ठिकाणी अशी आहेत जिथे बिर्याणी चांगली मिळते.
हो, बरोबर.
आणि म्हणून पण ती इकडची जी मुंबईची जी टेस्ट आहे ती मुंबईचीच टेस्ट आहे.
हो, बरोबर आहे.
It has its own flavour. You can not say that it is Hyderabadi or it is Lucknowi.
Okay.
त्याची स्वतःची एक आयडेंटिटी आहे.
Okay, okay.
तर आपल्याला सवय ती लखनौची होती, म्हणजे कानपूरची होती सवय, तर ती मग एक्सपेरिमेंटेशन करत राहिलो. कोणी पण तिकडनं यायचं तर मी त्याच्याकडनं बिर्याणी मागून त्याला चव घ्यायचो. मग माझ्या जिभेला इन्ग्रेडियंट्स कळतात बऱ्यापैकी, मी कुठचीही डिश कॉपी करू शकतो.
ओके.
जर ते मसाले म्हणजे माझे ओळखीचे असतील तर मी त्यांना ओळखू शकतो, नाहीतर तुम्ही एखादा जापानी मसाला आणला तर ते मला ओळखता येणार नाही.
हां. अच्छा. अच्छा. अच्छा.
तर ते त्याच्यातून मी ते सगळं ट्रायल करता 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 मग डेव्हलप झाली.
अच्छा.
हा, म्हणजे जवळजवळ 20-25 वर्ष लागली आहे ना.
अच्छा.
हा, म्हणून मी म्हणतो की ही बिर्याणी माझी 25 वर्षाची तपश्चर्या आहे.
ओके.
हा, तर ह्याच्यामध्ये बरेचसे एक्सपेरिमेंट्स फेल गेले आणि माझे गिनी पिग्स वगैरे जे माझे घरचे लोक, कारण की हर एक मसाले बोलतो ना की प्रत्येक मसाल्याची जी चव आहे ती मी डॉमिनेट करायचो.
हं. हां. हां.
कधी ह्याला डॉमिनेट कर, कधी त्याला डॉमिनेट कर, तर त्याच्यामुळे चव कधी चांगली यायची, कधी बिघडायची.
अच्छा. अच्छा.
तर हे करता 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 ती डेव्हलप झाली. मग लोकांना खूप आवडायला लागली ती.
हं.
तर लोकांना आवडायला लागली. मग विचार केला, मग लोक माझ्याकडनं मागवायला लागले की चला ठीक आहे, तुम्ही माझ्यासाठी 1 किलो बनवा, बिल्डिंगची लोक, बहीण वगैरे असं 1-1 किलो.
अच्छा अच्छा
आणि मग ते करता करता मग विचार केला की चला आपण कमर्शियली सुरुवात करूया, कारण की पॅशन तर होताच माझा फूड. मग विचार केला चला चालू करूया बिर्याणी.
अच्छा. जेव्हा आपण नोकरी सोडतो आणि एखादा व्यवसाय करतो तर आपल्या घरच्यांची काही प्रतिक्रिया असते की बाबा नोकरी करू नको किंवा व्यवसाय करू नको, तर प्रत्येक मराठी कुटुंबात हे ह्यातून तो माणूस गेलेला असतो, तर त्याबद्दल तुमचं काय मत असेल?
सासरला 3 रात्र झोप नव्हती आली.
अच्छा, तुम्ही व्यवसाय करणं म्हणून.
हा, कारण की मी जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा सासरा म्हणजे त्याचे आई वडिलांचं असं होतं की इंजिनियर मुलगा बघून, चांगली कंपनी बघून, एवढी मल्टीनॅशनल कंपनी बघून आम्ही आपली मुलगी दिली होती आणि आता हा जावई बापू आपली नोकरी सोडतायत, तर म्हणजे त्यांना थोडासा धक्का बसला.
ओके. हां. अच्छा. हां.
पण ऍक्च्युली जे आहे ना ते म्हणजे मी असं प्लॅन करून सोडली नाही, ती सुटली गेली.
ओके. ओके.
कारण की मी जेव्हा हे आपला नोकरी करत होतो तेव्हा पण मी संध्याकाळी पार्ट टाइम मध्ये मी शिकवतच होतो.
हं. ओके.
मी फिजिक्स शिकवायचो आणि ते मी पार्ट टाइम मध्ये संध्याकाळचे 2 तासाचे म्हणजे आणि सॅटर्डे संडे एवढ्या वेळ मी फिजिक्स शिकवायचो.
ओके. अच्छा. हं.
तर ते जे आहे ते आणि मला 5च बॅचेस घेता येत होत्या. तर तेव्हा जे आहे ते सगळं असं करता करता जेव्हा 2 वर्ष झाली माझी, तर 2 वर्षानंतर एक दिवशी सकाळी बॉस बरोबर भांडणं झालं माझं.
हं. अच्छा.
आणि बॉस बरोबर भांडणं झालं म्हणजे ते एकदम असह्य झालं मला. मी लगेच राजीनामा टाईप केला आणि ठेवून दिला त्यांच्यावरती.
अच्छा.
तर ते म्हणजे मला वाटलं की ते मला बोलवतील की ये तू काय ग्रेव्हियन्सेस आहे.
हां.
त्यांनी मला बोलवलंच नाही आणि ते तसंच सुटलं.
ओके. अच्छा, मग तिकडे तुमची नोकरी संपली.
हा, मग तिकडे माझी नोकरी संपली आणि बाहेर येतच होतो तेवढ्यात एका मुलाचा फोन आला की सर तुमची नवीन बॅच कधी सुरू आहे?
हं. हं.
हे मार्चचा महिना होता आणि एप्रिलपासून नवीन बॅचेस सुरुवात होतात.
ओके.
तर एप्रिलचा महिना, सर आप नया बैच कभी शुरू होने वाले करने वाले हो?
ओके.
म्हणलं यार अभी अभी तो जॉब छोड़ा है, जरा घर तो पहुंचने दो.
हं. ओके.
ज्या गोष्टीचा त्या माणसाने मुलांनी माहित नाही काय अर्थ काढला आणि 2-3 दिवसानंतर त्याचा फोन आला, सर हम लोग 100 लोग रेडी हैं, आप बताओ बैच कब शुरू कर रहे हो?
हं. ओके.
अरे मैंने कहा 100 लोग? मैं तो 5 ही बैच लेता हूँ, पर आपने तो नौकरी छोड़ दी है ना, अब तो आप फुल टाइम सिखाओगे.
हं. ओके.
म्हणलं, अरे हे तर आपण कधी विचारच नाही केलं की आपण फुल टाइम ह्याच्यामध्ये उतरू शकतो.
बरोबर. हं.
तर ते देवाची होती कृपा, तर ते चालू झालं. मग तसं ते क्लासेस करत होतो.
हं.
मग क्लासेस केल्यानंतर ते आपला म्हणजे एका कंपनीने मला जॉब्स ऑफलोड केले, कारण इंजिनिअरिंगमध्ये माझा जो फील्ड होता मटेरियल्सचा, त्याच्यामध्ये त्यांनी मला थोडी कामं वगैरे द्यायची सुरुवात केली.
हं, हं,
हळूहळू तो कामही वाढला, तो काम आजही चालू आहे.
हं, हं.
इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये आहे मी आणि बरेच त्याच्यामध्ये माझं नाव आहे.
ओके, ओके.
मटेरियल इंजिनिअरिंगमध्ये माझे 5-6 हजार स्टुडंट्स आहेत मार्केटमध्ये.
हो हो, वा.
हां, मी 2002 पासून इंजिनिअरिंगचे मुलांना जे ऑइल अँड गॅसमध्ये जाण्यासाठी म्हणजे प्रयत्न करत असतात, त्यांना मी ट्रेनिंग देतो की त्यांना म्हणजे इंटरव्ह्यू आरामात क्रॅक करता यावं, अशी त्यांची 4 महिन्याची बॅच असते, तर ती मी घेतो.
हं. ओके, ओके,
आणि ते सगळं चालू असताना मग ते हे सोबत एक्सपेरिमेंट चालू होते.
ओके.
आणि खूप सुरुवातीपासून माझी इच्छा होती की मी हे करावं करावं करावं. मी म्हणलं आता नाही केलं तर हे होणारच नाही.
अच्छा.
मग एक दिवशी निर्णय घेतला की आता दद्दूस बिर्याणी चालू होणार आहे. ऍक्च्युली दद्दूचं नाव आहे ते मी ठेवलं नाहीये, मी माझ्या बॅचमेट्स मध्ये टाकलं, म्हणजे माझा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये टाकलं मी की काहीतरी नाव सुचवा.
हां, हां.
तर प्रत्येक म्हणजे माझं त्यांनी टोपण नाव दिलेलं दद्दू आहे. मला त्या कॉलेजमध्ये दद्दू बोलवायचे.
ओके, ओके.
मला हे माहित नव्हतं की हे दद्दूस बिर्याणी जी फाउंडेशन 1991 ला पडलेली आहे, कारण फर्स्ट इयर मध्ये होतो तेव्हा मी, आणि तेव्हाच माझं नाव हे दद्दू पडलं.
ओ हो, बरोबर.
का पडलं ते माहिती नाही, पण पडला दद्दू.
अच्छा.
आणि बरेचसे नशीब की माझा की दद्दू चांगलं नाव त्यांनी दिलं, तर ते त्याचं नाव चालू झालं.
ओके,
आणि मग शेवटी मी जेव्हा टाकलं तेव्हा ते बोलले की अरे दद्दू की बिर्याणी आहे तो दद्दू दद्दू की बिर्याणी, दद्दू बिर्याणी, असं करून दद्दू बिर्याणी सुरुवात झाली.
ओके. अच्छा, म्हणजे दद्दूस बिर्याणी हे नाव तुमच्या तुमच्या स्टुडंटकडून तुम्हाला मिळालं असेल.
स्टुडंट नाही, माझे बॅचमेट्सनी.
बॅचमेट्स, ओके, तुमचे. ओके, ओके.
हा, माझे बॅचमेट्स होते ना, त्यांनी मला हा नाव दिला.
दद्दूस बिर्याणी, मग तेच तुम्ही कंटिन्यू केलं दद्दूस बिर्याणी म्हणून.
हा, आणि आजही त्यांचा खूप मोठा कॉन्ट्रीब्युशन आहे. माझे दद्दूस बिर्याणीचे लोगोमधली जी टॅग लाईन आहे, ती टॅग लाईन माझ्या एका बॅचमेटनी बनवली, कारण की त्यांच्या आपसामध्ये सगळं चालू होतं कॉम्पिटिशन की दद्दू की बिर्याणी की टॅग लाईन की होगी, कोणतरी हे सुचवतंय, कोण ते सुचवतंय, कोण ते सुचवतंय.
ओके. अच्छा.
मग शेवटी ही फायनलाइज केली, ही त्यांनी फायनलाइज केली, मी ते फायनलाइज नाही केली.
ओके, ओके.
हा, त्यांनी स्वतःहून वोटिंग करून हे फायनलाइज केलं की हे टॅग लाईन आहे.
अच्छा, म्हणजे सरांची टॅगलाईन आहे झायको की कहाणी, तर बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे. जायको की कहाणी.
ठीक आहे. अच्छा, आता मी बोलतो की एखादी आपण बिर्याणी बनवतो, त्याच्यामध्ये तुमचं नियोजन कसं असतं? समजा की एखादी बिर्याणी ऑर्डर आली, पण त्यासाठी लागणार नियोजन आणि जे काही सामग्री आहे त्याचं नियोजन तुम्ही कसं करता ॲक्च्युली?
नियोजन हा खूप जास्त काही डिफिकल्ट नाही आहे, कारण की कसं आहे की म्हणजे जसं आम्ही जे चिकन, ते चिकन आम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा मागवतो.
हं, हं. ओके,
हा, आणि 3 ते 4 वेळा मागून आम्ही डीप फ्रीझरमध्ये ठेवतो त्याला.
ओके.
हा, फ्रेशली कट असतो तो 1-2 दिवस राहतो. त्याला मीठ वीट चांगलं धुवून बिन मीठ लावून त्याला ठेवून देतो.
बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर तो चिकन 1-2 दिवसामध्ये संपतो.
ओके.
मग 2 दिवसानंतर संपल्यानंतर लगेच मग दुसरी ऑर्डर. तर असं करून ते तसं मॅनेज होतो. आणि बाकी तर जसं सकाळी जे आम्ही प्रत्येक बिर्याणीची अर्धा अर्धा किलोच बनवतो, म्हणजे ज्याच्याने की ती बिर्याणी संध्याकाळपर्यंत उरत नाही आणि जर संपली तर आम्ही पुन्हा बनवतो.
ओके. ओके.
तर त्यामुळे की we need to ensure की कस्टमरला एकदम फ्रेश बिर्याणी, चांगली बिर्याणी मिळावी.
अच्छा सर, तुमचं हे आता नियोजन झालं, तर मला सांगू शकता की तुम्ही कुठल्या फंक्शनला तुमची बिर्याणी पाठवता, ते आमच्या प्रेक्षकांना सांगू शकलं बघा.
फंक्शन म्हणजे आम्ही एक सिंगल प्लेटपासून तर 2800 माणसांची बिर्याणी आम्ही पुरवलेली आहे.
हो हो, 2800.
हां, 2800 लोकांची. राजीव गांधी कॉलेजमध्ये त्यांचा टेकफेस्ट होता आणि त्या टेकफेस्टमध्ये मी 35 हेल्पर लोकांना घेऊन गेलो होतो आणि तिकडेच बिर्याणी बनवली होती आम्ही.
ओके. ओके. क्या बात है.
हां, तर ते आतापर्यंत सर्वात. आणि मूड्स इंडिगोमध्ये आम्ही पार्टिसिपेट केलं होतं.
ओके.
बरेच एक्झिबिशन्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट करतो. तर कोणताही कुणाचाही फंक्शन असू दे, फक्त कसं आहे की आम्हाला जर क्वांटिटी मोठी असेल, 1, 2, 4 किलो वगैरे असेल, तर मला एक दिवस आधी सांगावं लागतं आणि नाहीतर आम्हाला सकाळी सांगितलं तर आम्ही संध्याकाळपर्यंत देऊ शकतो.
ओके.
कारण आम्ही काय आहे की जर मेन आमचं आहे ते बॉटल नेक आहे चिकन, कारण चिकन आम्ही कोणताही चिकन दुसरा वापरत नाही.
येस. ओके.
जर चिकन जो आहे ना तो कंट्रोल फक्त एक टफ असतो आमच्यासाठी, कारण आम्ही एक छोट्या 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 क्वांटिटी मागवतो.
Okay. ओके.
त्याच्यामुळे आम्ही ते त्याच्यासाठी कसं आहे की कोणीही आम्हाला एक दिवस आधी ऑर्डर दिली तर आम्ही त्या कितीही क्वांटिटी पाठवू शकतो कुणालाही.
अच्छा, आपण आता ह्याच्या पुढे बोलू की क्वालिटी, एखाद्या बिर्याणी बनवण्यासाठी तुम्हाला क्वालिटी इन्ग्रेडियंट लागतात, ते तुम्ही काय वापरता, म्हणजे कसं यूज करता तुम्ही?
ते क्वालिटीबद्दल जसं मी सांगितलं होतं तुम्हाला की आमचे जे हाय क्वालिटी इन्ग्रेडियंट्स असतात, म्हणजे आमचं गोदरेजचं चिकन झालं किंवा ते मसाले झाले, राईस आमचा असतो तो एकदम टॉप क्लास, म्हणजे best of the best rice I am using in Vashi.
ओके. ओके.
I use to, मी कधी पण वाशीला गेलो आहे तर वाशीला जाऊन म्हणजे बरेचसे गाडी म्हणजे 2-2.5 वर्ष लागले मला राईस फायनलाइज करायला.
हो हो,
कारण बिर्याणीचा राईस आहे ना तो खूप ट्रिकी असतो माझ्यासाठी, म्हणजे माझे माझे रेसिपीज आहेत त्याच्यासाठी, कारण ते तसं त्याला ते म्हणजे बरेचसे राईसला जमत नव्हता.
बरोबर.
तर ते कसं आहे की ते it should not lose its strength, दम में वो भरता नहीं होना चाहिए.
yes. अच्छा.
हां, कारण की जेव्हा आणि चिकन शिजत असताना त्यांनी आपली ताकद आणि शेप मेंटेन ठेवायला पाहिजे.
हो हो, क्या म्हणजे एवढी बारीक डिटेल तुम्ही त्यामध्ये चेक करता एखादा बिर्याणी आपण देण्यापर्यंत.
हां, हो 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 हो.
क्या बात आहे. म्हणजे तुम्ही चेक करू शकता की जर क्वालिटीचा विचार केला तर एवढ्या बारीकीने ते बिर्याणी बनवतात.
जर समजा की कोणी आम्हाला सांगितलं की बाबा आम्हाला व्हाईट राईस पण पाहिजे, नॉर्मली माझ्या बिर्याणीमध्ये व्हाईट राईस नसतो, कारण की मी डेप्थ ऑफ बिर्याणी तेवढीच ठेवतो जिथपर्यंत त्याचे ज्युसेस पोचतील स्वतःहून.
ओके. ओके. ओके.
हां, म्हणजे वरच्या टॉप लेअरच्या भाताला पण तेवढे ज्युसेस मिळतात, आरामात ॲब्झॉर्ब करायला तेवढा वेळ मिळतो.
हां. ओके.
पण जर समजा कोणी सांगितली की मला व्हाईट राईस पण पाहिजे, तर मी त्याची अर्धा इंच अजून ॲडिशनल वाढवतो.
लेअर.
ते अर्धा इंचाला व्हाईटच राहते.
हो हो.
40 मिनिटाच्या दमच्या नंतर तेवढी लेअर व्हाईट राहते.
ओके.
कारण एवढा अभ्यास केलेला आहे मी की ते 5 ते 5.25 इंच बस तेवढंच मध्ये ज्युसेस पोचणार, त्याच्यावरती ज्यूस पोचत नाही.
हां हां. काय बात आहे. तुम्ही एवढं म्हणजे बारीकाने एकदम चेक केलं की इथपर्यंत MM पर्यंत पोचले पाहिजे ते.
हो,
अच्छा सर, अच्छा मी एक विचारतो की तुमची बिर्याणी कस्टमरला काय आवडते, म्हणजे असं तुम्हाला काय सांगू शकता त्याबद्दल सर?
प्यार से बनाई है,
हा हा, क्या बात है, प्यार से बनाइए, ते तर झालंच आहे पण
क्योंकि वहां पे जो मतलब इंजीनियरिंग में अपना दिमाग बेचता हूँ और दद्दू बिरयानी पे अपना दिल बेचता हूँ.
<laughs> क्या बात है सर, एकदम.
तो जो जो चीज आप देखो कि खाने वाले का जो जो खिलाने वाले का भाव है ना, वो अपने आप आपके अंदर में टेस्ट पैदा करता है.
एकदम बरोबर.
अभी कल ही मैं वहां पे मतलब एक जगह पे खाना खा रहा था, तो जो मेरे साथ में खाना खा रहा था तो उसने खीर मंगाई, तो बोला कि आपको कैसी लगी? मैंने कहा अच्छी लगी. कहते बट आप तो इससे बहुत अच्छी खीर बनाते हो. मैंने कहा पर आप ये देख रहे हो कि उन्होंने कितने प्यार से खिलाई हमको.
<laughs> ओके.
तो वो जब भी वो प्यार मिलता है ना, तो जुबान काम करना बंद कर देती है.
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
तो वो इसके लिए तो माँ के हाथ का खाना दुनिया में सबसे अच्छा लगता है लोगों को.
हाँ, बराबर.
ऐसा नहीं कि हर एक की माँ सुपर कुक होती है, तो सुपर कुक नहीं होती है, बट माँ के हाथ का खाना सबको अच्छा लगता है, क्योंकि वो माँ के हाथ का होता है, माँ का प्यार मिला होता है.
एकदम बरोबर,
तो हम कोशिश कर रहे हैं कि हम अपना प्यार उसमें डालें और लोगों को पसंद आए.
एकदम बरोबर. येस, ते पण बरोबर आहे. अच्छा, आता आमच्या प्रेक्षकांना सांगू शकता की समजा तुमची बिर्याणी ऑर्डर करायची असेल तर कुठल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते?
The easiest way की माझा नंबर आहे 9619611561.
ओके. ओके. ओके.
ह्या नंबरवरती जर काय तुम्ही कॉल केलं तर तुम्ही एक दिवस आधी किंवा सकाळी पाहिजे असेल, संध्याकाळी पाहिजे असेल तर सकाळी, तर ते तुम्ही ऑर्डर करू शकता.
ओके.
आमचा जो प्रिपरेशन टाईम आहे, आम्हाला जे आहे प्रिपरेशन टाईम म्हणजे कितीही क्वांटिटी असली, आमचा प्रिपरेशन टाईम 3 तास आहे.
ओके.
हां, 1 किलो असू दे, किंवा ती 10 किलो असू दे, प्रिपरेशन टाइम तेवढंच आहे.
अच्छा, 3 तास.
हा, 3 तास आहे.
ओके.
कारण असं नाही ना की म्हणजे कमी बिर्याणी आहे तर त्याला लवकर शिजेल आणि जास्त बिर्याणी आहे तर त्याला जास्त वेळ लागेल.
हां, <laughs> टाईम लागेल. हो हो, बरोबर.
जास्त बिर्याणी तर फक्त माझ्याकडे जी मोठी शेगडी आहे त्याच्यावरती मी बिर्याणी बनवेल, पण कमी असेल तर मी कमीमध्ये बनवतो.
अच्छा अच्छा. मला सांगू शकता की तुमच्याकडे कुठल्या टाईपची म्हणजे व्हेरिएशन्स बिर्याणी काय आहे तशी?
आता माझ्याकडे जे आहे ती व्हेज आणि चिकनमध्ये लखनवी आहे, हैदराबादी आहे, कोलकाता आहे.
हं, हं,
पण कोलकाता आमच्या दुकानामध्ये नेहमी नसते, त्याच्यासाठी आम्हाला प्रायर ऑर्डर द्यावे लागतात.
हं. ओके
<clears throat> पण हे कोलकाता आणि हैदराबादी, सॉरी, लखनवी आणि हैदराबादी ही नेहमी असते.
ओके
<clears throat> त्याच्यानंतर आपला मटनचे अवधी असते, लखनवी असते, त्याच्यानंतर मटन हैदराबादी असते, मटन यखनी पुलाव असतो आणि त्याच्यानंतर सोयाबीन बिर्याणी असते.
ओके
सोयाबीन लखनवी स्टाईलमध्ये आम्ही बनवतो आणि मुरादाबादी पण बनवू शकतो, पण ते ऑर्डरवरती आहे.
ओके ओके.
आणि बरेचसे आहेत जे माझे कस्टमर्स खाऊन जेव्हा बोर होतील तेव्हा ते आणेल.
हं. हो हो, क्या बात है. म्हणजे अजून नवीन ॲडिशन आपण पाहू शकता.
हो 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 एक 8-10 प्रकारचे बिर्याणी माझ्या रेडी आहेत, त्याची रेसिपीज रेडी आहे.
अच्छा, मला ओके. हां.
पण हे पहिला चालू दे, मग त्याला इंट्रोड्यूस करू.
<laughs> अच्छा, म्हणजे तुमच्याकडे अजून नवीन व्हेरिएशन आहे जे तुम्ही इंट्रोड्यूस करणार आहात इन फ्युचरमध्ये. क्या बात है सर.
<clears throat> कारण की you can not से ना कि people will not get bored.
Yes,
आप कितना भी अच्छा खाना बनाओ, लेकिन लोग तो बोर हो जाएंगे, कभी ना कभी तो बोर होंगे.
for a change.
तो फॉर अ चेंज जो मेरे एग्जिस्टिंग कस्टमर्स हैं उनको मैं उन बिरयानियों से खुश करूंगा.
हां.
नए कस्टमर के लिए तो फिर ये भी अवेलेबल है और ये भी अवेलेबल है.
<laughs> क्या बात सर. अच्छा, मग त्या बिर्याणीची आम्ही नक्कीच वाट बघू. तुमची ते व्हेरिएशन बिर्याणी कधी येते नक्कीच आम्ही वाट बघू.
नक्की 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 नक्की.
अच्छा, जाता जाता मला विचारतो की ह्या जगामध्ये तुमची आवडती बिर्याणी कुठली असेल?
माझी आवडती बिर्याणी आहे मटन अवधी.
ओके
हां, मटन अवधी जे आहे ती देसी घी प्रिपरेशन आहे.
ओके
हां, पूर्णपणे देसी घीमध्ये ती तयार होते.
ओके.
आणि म्हणजे मी स्वतःची खूप अशी वाह बंटी वाह असं करून <laughs> खूप स्वतःला खूप शाबाशी देतो.
<laughs> क्या बात है. अच्छा, म्हणजे एवढी म्हणजे त्याची टेस्ट ती आहे. क्या बात.
हो, खूप छान आहे त्याची टेस्ट.
म्हणजे नक्कीच तुम्ही ती बिर्याणी एकदा मागून बघा, म्हणजे सरांची टेस्ट तुम्हाला नक्की कळेल. अच्छा सर, तुम्ही असं म्हणजे भविष्यात हं.
पण मटन अवधी अजून फुल फ्लेज अजून नाही आली आहे. ती त्याच्यापैकी आहे जे की अजून यायची आहे.
अच्छा अच्छा
पण बऱ्याच लोकांना अरे कुछ और नहीं है क्या आपके पास में, म्हणजे ते लोक खाऊन बोर झाले थे.
अच्छा अच्छा अच्छा
आपकी लखनऊ भी खाली, हैदराबादी भी खाली, मटन यखनी बहुत 2-3 वर्षापासून तीस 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 रिपीट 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 करतायत.
अच्छा अच्छा अच्छा.
मग त्यांना त्यांच्यासाठी ही मी अवधी काढली आहे.
ओके.
हा, की बाबा ही अवधी घ्या तुम्ही, मग जेव्हा आता ह्याच्यापासून बोर होतील तेव्हा पुन्हा हा परत नवीन काहीतरी येईल.
अच्छा, म्हणजे नवीन काहीतरी येणार. अच्छा, मला तुमच्या एखाद्या कस्टमरचा रिव्ह्यू सांगू शकता? म्हणजे त्याला तुमची बिर्याणी खाल्ली, तुम्ही एक अभिप्राय त्यांनी तुम्हाला दिलेला, असं काही आहे का?
मला जे कस्टमरचे असे तर म्हणजे खूप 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 मेमोरेबल कस्टमर लोकांनी मला म्हणजे बाईट्स दिलेले आहेत, म्हणजे ते तर खूप अनकाउंटेबल आहेत.
हां.
पण मला जे आठवतं ते आहे, आम्ही IIT मध्ये एका एक्झिबिशनमध्ये एका त्यांचं काहीतरी होतं, फंक्शन होतं, त्याच्यामध्ये आम्ही पण पार्टिसिपेट केलं होतं.
हं, हं,
आमच्या स्टॉल लावला होता बिर्याणीला.
हं,
तर एक जोडपं आलं आणि तो कपल जो आहे त्यांनी सांगितली बिर्याणी.
हं,
मग ती मुलगी म्हणाली, "नहीं, मैं बिर्याणी नहीं खाऊंगी." तर मी म्हणजे आम्ही काय करतो, आम्ही लोकांना सगळीकडे, म्हणजे इव्हन माझ्या दुकानात पण तुम्ही याल तर सगळ्यात पहिली आम्ही आमचे सगळे रेसिपीज तुम्हाला टेस्ट करायला देतो.
हं. हो हो, क्या बात है.
हां, first you decide whether I deserve your money or not, whether it is worth spending.
Yes. Good.
आपको नहीं पसंद आया, कोई बात नहीं. सबको बिरयानी हमारी पसंद आए ऐसा तो नहीं हो सकता. हमने पूरी कोशिश करी कि आपकी सब वैरायटी हम बना के रखें, लेकिन कोई बात नहीं, आपको नहीं पसंद है तो हम सबको चेक कराते हैं.
बरोबर बरोबर बरोबर.
तो हमने वो मैडम को बोला, हमने कहा, मैडम, आपको मैं ठीक है, आपको नहीं खाना है, कोई बात नहीं, आप जो है ये हमारी बिरयानी खाली टेस्ट कर लो.
हं. ओके.
तो बड़े ही अनमने ढंग से उसने कहा, ठीक है, चलाओ, कौन सी है? हैदराबादी. I am from Hyderabad. तो मुलगा पण बोला, yeah, we are from Hyderabad. अरे, मैंने कहा, फिर भी मैंने कहा, then you are the best person to see whether I am able to do justice with HyderabadiBiryani or not.
Yes.
म्हणजे ठीक आहे. मग ते त्यांनी खाल्ली. तर दोन डबे घेतले दोघांनी. तर दोघांनी खात असताना मग तेव्हा मी त्यांना म्हणालो, sir, what is your feedback? What did I means could I do justice with my biryani? तो बोला की we are here in Mumbai for 2 years and first time I am seeing this lady becoming happy eating some biryani.
हो हो, क्या बात है.
बोलती वो she left biryani, means वो बिर्याणी म्हणजे ती मुंबईत बिर्याणी खातच नाही.
खातच नाही.
मुंबईची बिर्याणी तिला नाही आवडत.
ओके.
और तो मुंबई का बिर्याणी बहुत अच्छा है, बट उसको अच्छा नहीं लगा, उसको हैदराबादी ही चाहिए.
ओके. अच्छा, आणि तुमची बिर्याणी खाल्ल्यावरती एकदम इम्प्रेस.
ती एकदम खुश झाली, एकदम खुश झाली.
क्या बात है, क्या बात है.
हा, अजूनही म्हणजे माझे जे कस्टमर्स आहेत, इव्हन मेकर टावर पर्यंत माझी बिर्याणी जाते.
ओके.
एक माझा कस्टमर आहे, तो खंबाला हिलवरती आहे.
हं.
तो 210 रुपयाची बिर्याणीसाठी 380 रुपये विफास्टचे पे करतो.
Courier charges. क्या बात है सर.
हां, आणि कुठे पण जर असं कुणाला कुठेही मुंबईमध्ये मागवायची असेल तर त्यांनी आम्हाला जर त्यांनी ऑर्डर दिली तर आम्ही त्या ऑर्डरला त्यांच्या घरपोचपर्यंत, बोर्झो बरोबर आमचा टायअप आहे, तर ते बोर्झोची सर्व्हिसेस आम्ही यूज करून ते घरपोच करतो.
ओके. अच्छा, म्हणजे जी बिर्याणी कॉस्ट आहे आणि त्याच्यावर तुमचे जे काही चार्जेस लागतील, व्हिजिट जे काय ते फक्त पे करायचे असतात.
ते फक्त पे करायचे असतात ॲडिशनली.
ओके.
पण ते ओव्हरऑल म्हणजे तुम्ही जर स्विगी झोमॅटोवरनं कुठून ऑर्डर करता आणि तुम्ही जर डायरेक्टली ह्याच्यातून ऑर्डर करता तर म्हणजे नुकसान नाही होत, सिमिलर, इनफॅक्ट पैसे वाचतात.
ओके. ऑलमोस्ट सिमिलर असेल तसं. अच्छा, आणि टेस्ट त्यांच्या घरपर्यंत पोचते ती.
हां, आणि ते ते आता म्हणजे कसं की एक प्लेट तुम्ही जर मागवली तर एक प्लेटमध्ये जे आहे ते पैसे तुमचे वाचतील आणि 2-3 प्लेट मागवल्या तर फायदा होईल, कारण ते तेवढी जी कॉस्ट आहे.
ओके. फायदा होतो, बरोबर आहे.
आता समजा की मेकर टावर्स आहे, मेकर टावरचे चार्जेस असतात 350 रुपये, पण तिकडे जाते माझी 20-25 लोकांसाठी, तर 20-25 लोकांचे तर 350 रुपये म्हणजे 10-15 रुपये पर हेड एक्स्ट्रा आले, मग ते काही एवढं काही वाटत नाही.
बरोबर आहे. ओके. नक्की, बरोबर आहे. म्हणजे ते पण चालून जातं. म्हणजे इन शॉर्ट असं बोलता येईल की तुमची बिर्याणी मुंबईत किंवा महाराष्ट्रात बोलू शकतो आपण, कुठेही जाऊ शकतो.
नाही, महाराष्ट्रात नाही अजून, महाराष्ट्रात
अच्छा, अजून म्हणजे आमचं स्वप्न असं की सरांची बिर्याणी महाराष्ट्रातून ऑर्डर यावी आणि सरांना बिर्याणी महाराष्ट्रात सरांनी पोचावी.
फक्त महाराष्ट्रात नव्हे, मला या जगाभरात बिर्याणी पोचवायची आहे.
नक्कीच सर. अच्छा, म्हणजे सरांचं स्वप्न आहे की त्यांची ही दद्दूस बिर्याणी ना अख्ख्या जगभरात पोचलं पाहिजे.
कारण
नक्कीच सर, तुमचं हे स्वप्न तुमचं नक्की पूर्ण होईल.
नक्की नक्की. आणि आजही मी कुठेही गेलो तर मी फक्त आणि फक्त बिर्याणी खातो, कुठेही गेलो तर, because every biryani has something to teach you,
Okay. Yes sir, definitely.
because either it will teach you what I should improve or it will tell me what I should not do. तो do's and don'ts, some lesson or other it will teach me.
Yes,
वो कुछ ना कुछ हमको सिखाएगी.
definitely.
तो मेरी बिरयानी में मतलब एक सड़क के खोमचे वाले से लेकर के 5 स्टार के शेफ, सबका कंट्रीब्यूशन है मेरी बिरयानी में.
Chef, क्या बात है सर.
ये सारे मेरे गुरु हैं.
अच्छा, एक प्रश्न असा पडते समजा की एखादा मुस्लिम बांधव तुमच्याकडून बिर्याणी मागवत असेल तर त्याला प्रश्न पडेल की तुमचं चिकन हलाल आहे का, तर त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
आमचं चिकन आणि मटन हे दोन्हीही हलाल आहे.
ओके.
आम्ही फक्त तिकडनंच मटन आणि चिकन घेतो जिकडे हलाल असतं.
तर ही झाली दद्दूसची कहाणी. जर तुम्हाला दद्दूस बिर्याणी ऑर्डर करायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही सरांना डायरेक्ट फोन करू शकता आणि त्यांची एकदा तरी चव तुम्ही घ्या, तर तुम्हाला दद्दूस हे नाव कळेल की का नाव पडलेलं आहे. आजचा भाग आपण इकडे संपवतो, भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
मैम, आपको बिरयानी कैसी लगी?
बहुत अच्छी है, सबको खरीदना चाहिए. All the best and rice and chai.
Thank you. आपने दद्दूस बिरयानी में बिरयानी खाया तो आपको कैसा लगता है?
मुझे बहुत अच्छा लगा. In fact, out of all the biryanis I tasted till today, मैं बंगाली हूँ, इसलिए मुझे यूजुअली बंगाली बिरयानी पसंद होती है, बट यहाँ आने के और यहाँ खाने के बाद मुझे ऐसा लगा कि हैदराबादी और लखनवी बिरयानी भी बहुत अच्छी होती है, because इनका प्रिपरेशन इतना अच्छा है. मैंने काफ़ी लोगों को रेकमेंड किया और मैं मुडाई से अब आई हूँ, तो मैं हर दिन यही आ रही हूँ खाने.
क्या बात!
Okay ma'am, thank you.
So much thank you ma'am, बहुत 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 अच्छा लगा.
Okay, no problem.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.